ॲडव्होकेट योगेश शिदगणे, बहुजन मुक्ती पार्टी प्रदेश प्रवक्ता. आज CP साहेबांना आम्ही इथं महत्त्वपूर्ण एक निवेदन दिलं आहे, जे दिनांक 20 तारखेला म्हणजे मागच्या रविवारी सोलापूरमध्ये सलगर वस्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीत भूषण नगर हे एरिया आहे. त्या एरियामध्ये एक रवी फादर आहेत, त्यांच्या घरामध्ये ते प्रार्थना करत असताना, काही महिला वगैरे ते प्रार्थना करत असताना तिथे शिवराज गायकवाड व त्यांचे 15-20 साथीदार मिळून त्यांच्यावर हल्ला केला, त्यांना मारहाण केली व त्यांना जय श्रीराम म्हणण्याची घोषणा देण्यासाठी त्यांना दबाव बनवलं व त्यांना मोठ्या प्रमाणात दबाव, धमकी देऊन जय श्रीराम म्हणायला लावलं व तुम्ही इथं लहान मुलांचं धर्मांतर करत आहात, तुम्ही बाहेरून मायग्रेट होऊन इथं आलात, तुम्ही इथले नागरिक नाही आहेत, तुमच्याकडे मायग्रेशन सर्टिफिकेट आहे का ते दाखवा म्हणले. आणि ख्रिश्चन धर्मातील जे त्यांचं जसं इतर धर्मामध्ये जे प्रसाद वाटप केलं जातं प्रार्थनेनंतर किंवा ते त्यांच्या पूजेनंतर, तर ख्रिश्चन धर्मामध्ये देखील एक द्राक्षाचं ज्यूस असतं आणि ब्रेडचं एक पीस असतं. तर हे त्यांचं प्रसाद म्हणून ते जे प्रभू आहेत, जीसस ख्रिस्त जे आहेत, त्यांच्यापासून ही आत्तापर्यंत ही परंपरा त्यांनी अबाधित ठेवलेली आहे, चालू ठेवलेली आहे. त्या अनुषंगाने ही पूर्वीपासून ही परंपरा सुरू असताना देखील याला मोठ्या प्रमाणात हे रेड वाईन आहे किंवा हे औषध आहे, हे औषध तुम्ही जनतेला, तिथल्या नागरिकांना, लहान मुलांना, महिलांना देऊन त्यांना तुम्ही म्हणजे शुद्धीत नसताना त्यांचं बाप्तिस्मा किंवा त्यांचं धर्म कन्व्हर्जन किंवा त्यांना ख्रिश्चन धर्मामध्ये तुम्ही घेत आहात, अशा प्रकारचं सोशल मीडियावर आणि इतर मीडियावर देखील काही जे मीडिया चॅनल आहेत, यूट्यूब चॅनल असतील, राज्य लेवलचे मीडिया चॅनल असतील, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार केला. ही माहिती सत्य आहे असत्य आहे हे जे पडताळणी न करता ह्याचा प्रचार आणि प्रसार केलं. आणि विशेष करून आम्ही जेव्हा PI साहेबांना भेटायला गेलो त्यावेळेस त्यांनी देखील ह्याच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई करायला पाहिजे होती, ती कारवाई केली नाही व आरोपींनाच देखील वाचवण्याचं काम केलं. त्या फादरला घरात म्हणजे त्यांनी ज्या घरामध्ये प्रार्थना करत होते तिथून मारहाण करत, रस्त्यातून मारहाण करत, पोलीस स्टेशनमध्ये देखील मारहाण केली.
हॅलो. हां.
त्यावेळेस तिथले काही संबंधित पोलिसांनी त्यांना अडवलं.
हां.
ते अशी परिस्थिती असताना पोलीस स्टेशनमध्ये देखील मारहाण झाली.
ಎರಡು ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ಜೆರಾಕ್ಸ್ ಒರಿಜಿನಲ್ ಮಾತ್ರ ಕೊಟ್ಟು ಜೆರಾಕ್ಸ್ ಇದೆ.
अशा वेळेस PI साहेबांनी सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत, त्यांच्या डोळ्यांनी बघून देखील त्यांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही.
ಹಾಂ.
याचाच अर्थ आरोपी ज्यांनी हिंसा केली, फादरला मारहाण केली, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे होतं. आरोपी त्यांच्या समोर होते तरी देखील त्यांच्यावर कोणताही स्वरूपाचा गुन्हा दाखल केला नाही. म्हणजे पोलिसांनी म्हणजे तिथल्या PIनी संबंधित आरोपींना वाचवण्याचं काम केलं. त्यामुळं महत्त्वपूर्ण सलगर वस्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांचा फोनवर घटना घडल्यानंतरनी ज्यांचे कोणाचे कॉल आले असतील ते जे CDR म्हणजे कॉल डिटेल रिपोर्ट जे आहे ती तपासली पाहिजे, त्या अनुषंगाने कारवाई झाली पाहिजे. व त्या पोलीस स्टेशनमध्ये घटना घडल्यानंतरनी जे हे तक्रार देण्यासाठी गेल्यानंतरनी जे सर्व CCTV footage आहेत ते सर्व CCTV footage गोळा केलं पाहिजे व पोलीस स्टेशनमध्येच फादर यांना मारहाण झाली आहे व त्यावेळेस कोण कोण आलं, काय काय केलं, कोणाकोणाला बोललं, काय काय बोललं ते देखील सगळं CCTV footage तपासलं पाहिजे. आणि महत्वपूर्ण या आरोपींना वाचवण्याचं काम जे सलगर वस्ती पोलीस स्टेशनचे PI आहेत यांनी, शिंदे साहेब यांनी त्यांना वाचवण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे त्यांनी जे आरोपी आहेत त्यांना देखील आरोपीमध्ये मुख्य आरोपी करण्यात यावं PI साहेबांना, ही देखील मागणी आहे. व मोठ्या प्रमाणात रवी फास्टर यांना जी मारहाण झाली ते मारहाणीचे व्हिडिओ संबंधित ज्यांनी मारहाण केली त्यांनी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात म्हणजे समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात शेअर केलं. ते शेअर केलेले व्हिडिओ त्यांनी ज्यांनी ज्यांनी कोणी कोणी शेअर केले त्या सर्वांचे अकाउंट डिटेल घेतलं पाहिजे, त्याचा तपास झाला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या जे कोणी ह्याच्यामध्ये सामील आहेत त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे आणि अशा पोलीस अधिकाऱ्यांवर विशेष कारवाई झाली पाहिजे आणि त्यांचं निलंबित त्यांना केलं पाहिजे. त्या अनुषंगाने आज आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आज सोलापूर येथे कमिशनर ऑफिस येथे CP साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याच अनुषंगाने जर लवकरात लवकर यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून जिल्हास्तरीय आंदोलन तर केलंच जाईल, पण हे आंदोलन लवकरात लवकर राज्य लेवलचं कसं होईल, हे महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यापर्यंत हे आंदोलन कसं पोहोचवलं जाईल याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न सुरू करणार आहे. जेणेकरून मुख्य आरोपींना वाचवण्यासाठी PI साहेबांनी मदत केली व त्यांनी देखील मुख्य आरोपी आहेत यामध्ये, म्हणजे पोलिसांचा आश्रय घेऊन, अधिकाऱ्यांचा आश्रय घेऊन पदाचं मिसयूज करून हे सगळं कृत्य चालू आहे. त्यामुळं संबंधित PI यांना मुख्य आरोपी करण्यात यावं व पुढील कारवाई करण्यात यावी व लवकरात लवकर जर कारवाई नाही झाली तर या अनुषंगाने आम्ही आंदोलन तीव्रता वाढवणार आहे. धन्यवाद.